होय, मी नाराज आहे. 5 महिन्यांपूर्वी छगन भुजबळांनी माध्यमांना हे ओरडून सांगितलं होतं. डिसेंबरमध्ये फडणवीस 2.0 सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. त्यामध्ये छगन भुजबळांना डावलण्यात आलं. तेव्हा माध्यमांनी तुम्ही नाराज आहात का असा प्रश्न भुजबळांना विचारल्यावर भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिली होती. कट टू 19 मे 2025 छगन भुजबळ पुन्हा मंत्री होणार अशी बातमी सोमवारी रात्री उशिरा माध्यमांमध्ये आली. मंत्रिमंडळातल्या सदस्यांच्या शपथविधीची एक निमंत्रण पत्रिका आली आणि छगन भुजबळ मंत्री होणार हे स्पष्ट झालं. मंत्रिपद नाकारल्यामुळं थेट अजित पवारांच्या विरोधातली नाराजी जाहीर करणाऱ्या भुजबळांना अखेर मंत्रिपद मिळालंय. भुजबळ नाराज आहेत, भुजबळ वेगळा निर्णय घेतील अशी शक्यता गेल्या 5 महिन्यांमध्ये अनेकदा व्यक्त करण्यात आली होती. पण अखेर भुजबळांची नाराजी दूर झाली. मंगळवारी सकाळी छगन भुजबळांनी राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेलं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपद भुजबळांना दिलं जाईल अशी शक्यता आता वर्तवली जाते. भुजबळांनी शपथविधीला जायच्या आधी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल अशा सर्व नेत्यांचे आभार मानले. ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं अशी प्रतिक्रियाही भुजबळांनी दिली. त्यामुळं आधी डावलले गेलेले छगन भुजबळ आता बॅक इन ॲक्शन आल्याची चर्चा सुरू झाली आहे. पण मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळांचीच वर्णी कशी लागली, भुजबळांना मंत्रिपद देण्यामागे नक्की काय कारणं आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. धनंजय मुंडेंनंतर त्यांच्या जागी छगन भुजबळांचीच वर्णी लागली याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ओबीसी नेतृत्व. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर मराठा नेत्यांप्रमाणेच ओबीसी नेत्यांनीही राज्याच्या राजकारणामध्ये आपली चांगली छाप पाडली आहे. या ओबीसी नेत्यांच्या ज्येष्ठतेच्या यादीमध्ये छगन भुजबळ हे सगळ्यात महत्त्वाचं नाव. ओबीसी समाजाचं एक कणखर आणि आक्रमक नेतृत्व म्हणून भुजबळांची ओळख आहे. पण फडणवीस 2.0 सरकारमध्ये त्यांना डावलून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या ओबीसी नेत्यांना मंत्रिपद देण्यात आली. आता महायुतीनं ओबीसी नेत्यांना मंत्रिपद देऊन बॅलन्स जातीय राजकारण करण्याचा प्रयत्न केला असला तरी भुजबळांना डावलल्यामुळं त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणावरती असलेला ओबीसी समाज हा नाराज असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळं महायुतीला हा समतोल राखण्यामध्ये थोडंसं अपयश आल्याचं म्हटलं जात होतं. त्यातच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप झाल्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं सरकारला भाग पडलं. त्यामुळं ओबीसी समाजातली नाराजी आणखी वाढल्याची चर्चा झाली. मुंडेंच्या जागी ओबीसी नेत्यालाच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं अशी मागणी जोर धरत होती. जर तसं झालं नसतं तर ओबीसी समाजाचा मोठा रोष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला सोसावा लागला असता. त्यामुळं मुंडेंनंतर त्यांच्या जागी मंत्रिपद ओबीसी समाजातील नेत्यालाच दिलं जाण्याची मागणी जोर धरू लागली होती. आता धनंजय मुंडेंमुळे राष्ट्रवादीच्या कोट्यातलं मंत्रिपद रिक्त झालं होतं. राष्ट्रवादीकडे सध्या छगन भुजबळांशिवाय प्रभावी ओबीसी नेतृत्व नाही. त्यामुळं मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार हे छगन भुजबळच होते. छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या माध्यमातून राज्यभर कार्यकर्त्यांचं मोठं जाळं निर्माण केलंय. ओबीसी समाजामध्ये त्यांची कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे.
मंत्रिपदावरून डावलल्यानंतर समता परिषदेच्या मेळाव्यांच्या माध्यमातून भुजबळांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली होती. त्यामुळं छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यावाचून अजितदादा आणि महायुतीकडे पर्याय नव्हता आणि भुजबळांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्याचं बोललं जातंय. आता छगन भुजबळांना मंत्रिपद मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे जरांगे पाटील बॅकफूटवरती जाणं. गेल्या 2 वर्षांपासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभर मोठं आंदोलन सुरू केलंय. राज्यभरातून मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि इतर भागांमध्येही मराठा समाजानं महायुतीकडे पाठ फिरवली. त्याचा मोठा फटका लोकसभेत महायुतीला बसला. मराठा आरक्षणाची मागणी लावून धरताना मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ असा मोठा संघर्षही महाराष्ट्रानं बघितला. जरांगे पाटील यांनी थेट भुजबळांना टार्गेट करत त्यांना पाडण्याची भाषाही केली होती. तर भुजबळांनीही जरांगेंच्या विरोधामध्ये आपली भूमिका नेहमीच ठामपणे मांडली. जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्यामुळं महायुतीवरती मराठा समाज नाराज झाल्याचं बोललं गेलं होतं. त्यामुळेच भुजबळांना मंत्रिपदावरून डावलण्यात आल्याचं सांगितलं गेलं. मनोज जरांगेंना अंगावर घेतल्याचं मला फळ मिळालं असं स्वतः भुजबळांनी मंत्रिपद न दिल्याचं कारण सांगितलं होतं. मात्र विधानसभेला महायुतीनं लोकसभेनंतर मोठं डॅमेज कंट्रोल केलं. मराठा समाजाचा विरोध लक्षात घेता महायुतीनं छोट्या छोट्या ओबीसी जातसमूहांवरती फोकस करून विधानसभेमध्ये यश मिळवल्याचं सांगितलं जातं. विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांचा करिश्मा चालला नाही. निवडणूक लढण्यावरून जरांगेंच्या बदललेल्या भूमिकांमुळे मराठा समाजातले काही लोक त्यांच्यावरती नाराज असल्याची चर्चा झाली. त्यात संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि पुढे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडून सुरेश धस मराठा समाजातले नेते म्हणून पुढे आले. त्यात गेल्या काही महिन्यात मराठा आरक्षण आंदोलनाच्या बाबतीत जरांगे पाटलांच्या भूमिका या संभ्रमात टाकणाऱ्या असल्याची टीका झाली. या सगळ्या कारणांमुळे जरांगे इम्पॅक्ट तितक्या प्रभावीपणे आता राज्यात राहिला नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या. यामुळं एकीकडे मराठा समाजाला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न महायुतीकडून होत असताना ओबीसी समाजाचे मोठे नेते छगन भुजबळांना मंत्रिपद देऊन पुन्हा एकदा ओबीसी समाज आपल्या पाठीशी ठामपणे उभा करण्याचा प्रयत्न महायुतीनं केल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. भुजबळांना मंत्रिपद देण्याचं आणखी एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे दादांचा काकांना मेसेज द्यायचा प्रयत्न. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी पक्षाची मोर्चेबांधणी करताना सगळ्यात आधी टार्गेट केलं ते छगन भुजबळांना. पक्षफुटीनंतर पवारांची पहिली सभा छगन भुजबळांचा बालेकिल्ला असलेल्या येवल्यामध्ये झाली आणि आपण काही करून भुजबळांना धडा शिकवणार असा स्ट्रॉंग मेसेज देण्याचा प्रयत्न झाला. आता शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्यातला वाद आजवर राज्याच्या राजकारणामध्ये अनेकदा चर्चेत आला आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर तर हा संघर्ष उघडपणे समोर आला.
पण गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या चर्चा जोर धरू लागल्या. त्याबाबत स्वतः शरद पवारांनी सूचक वक्तव्य केल्यानं असं खरंच काहीतरी घडेल असं बोललं जाऊ लागलं होतं. पण अजित पवारांना शरद पवारांसोबत जाणं मान्य नसल्याचं सांगितलं गेलं. काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी शरद पवारांच्या पक्षाला गळती लागली आहे, ती थांबवण्यासाठीच ते एकत्र येण्यासंदर्भात वक्तव्य करत असतील असं म्हटलं होतं. शरद पवारांसोबत जाऊन अजितदादांना स्वतःच्या वोट बँकेसोबतच आयती मिळालेली भाजपची वोट बँक गमवायची नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना नेतृत्वामध्ये वाटेकरीही नको आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादांना त्यांची विश्वासार्हता कायम ठेवायची आहे, त्यामुळं ते शरद पवारांसोबत एकत्र येणार नाही असंच म्हटलं जातंय. त्यात भुजबळांना पुन्हा मंत्रिपद देऊन दादांनी मोठा डाव मारल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर छगन भुजबळांनी शरद पवारांवरती थेट टीका करत त्यांना अंगावर घेतलं होतं. तर विधानसभेत शरद पवारांनी स्वतः येवल्यात पुन्हा सभा घेत भुजबळांना घेरण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र अजितदादांनी भुजबळांना मंत्रिपद देऊन एक प्रकारे त्यांना बळ दिलंय. भुजबळांच्या मंत्रिपदातून आपण शरद पवारांसोबत जाणार नसल्याचा मेसेजच अजित पवारांनी दिल्याचं आता बोललं जातंय. भुजबळांना मंत्रिपद देण्याचं आणखी एक कारण म्हणजे भुजबळांकडचे पर्याय. विधानसभेनंतर मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यामुळं छगन भुजबळ नाराज असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत होत्या. स्वतः भुजबळांनीही याबाबत जाहीर वक्तव्य केली होती. डिसेंबरमध्ये मंत्रिपद डावलल्यानंतर छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर माध्यमांशी बोलताना भुजबळांनी सांगितलं होतं की मी मुख्यमंत्र्यांना सगळं सांगितलंय, त्यांनी सगळा विषय समजून घेतलाय. ओबीसी नाराज आहेत हे मला समजतंय, मी त्यावर नक्की विचार करेन, ओबीसींचं नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिल्याचं छगन भुजबळ त्यावेळी म्हणाले होते. यानंतर छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जवळीक वाढल्याचं दिसून आलं. छगन भुजबळ भाजपमध्ये जाणार का अशाही चर्चा झाल्या. भुजबळांसारखा ओबीसी समाजात लोकप्रिय असणाऱ्या नेत्याला फडणवीस भाजपमध्ये घेतील, भुजबळांचा योग्य तो सन्मान करून ओबीसी समाजातील आपली लोकप्रियता वाढवतील असंही म्हटलं जात होतं. भविष्यात येऊ घातलेली जातीय जनगणना, बिहारची निवडणूक अशा अनेक गोष्टींसाठी पक्षामध्ये भुजबळांचं असणं राज्य आणि केंद्र या दोन्ही राजकारणामध्ये भाजपसाठीही महत्त्वाचं ठरलं असतं. त्यामुळं छगन भुजबळ यांना भाजपमध्ये जाण्याचा पर्याय उपलब्ध होता. तर भुजबळांकडे दुसरा पर्याय होता तो म्हणजे ठाकरे गटाचा. आता छगन भुजबळ हे मूळचे शिवसैनिक, त्यामुळं ठाकरे गटामध्ये जाण्याचा पर्यायही त्यांच्या पुढे होता. ठाकरेंसोबत भुजबळ पुन्हा स्वगृही आले असते तर ठाकरेंच्या नेतृत्वाला व्हॅलिडेशन देण्याचं राजकारण ठाकरे गटाला करता आलं असतं. शिवाय ग्रामीण राजकारणामध्ये, जातीय राजकारणामध्ये ठाकरे गट कमी पडतो, तिथली कमतरता ठाकरेंना भरून काढता आली असती.
त्यामुळं भुजबळ जर अजित पवारांना सोडून गेले असते तर आधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि छगन भुजबळ यांचं पक्ष सोडणं या गोष्टींनी अजित पवारांना OBC फॅक्टरमध्ये मोठं डॅमेज सहन करावं लागलं असतं. त्यामुळेच राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांना आता मंत्रिपद देण्यात आल्याचं बोललं जातंय. एकंदरीतच आधी डावलण्यात आलं असलं तरी आता मंत्रिपद मिळाल्यामुळं Chhagan Bhujbal back in action मोडमध्ये आल्याचं सांगितलं जातंय. भुजबळांना मंत्रिपद दिल्यामुळं त्याचा महायुतीला कसा फायदा होणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.